नव्या आयुष्यासाठी, सुरक्षिततेसाठी या मुलींना इथे आणलं गेलं होतं, पण इथेच त्यांना मनस्ताप सहन करावा लागला आणि शेवटी त्यांनी इथून पळ काढला. छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरातील विद्यादीप बालगृह इथून 9 अल्पवयीन मुली मानसिक छळाला कंटाळून पळून गेल्या. ही घटना घडली 30 जूनला. त्या दिवशी 7 मुली सापडल्या, दुसऱ्या दिवशी 8वी आणि 2 दिवसांपूर्वी 9वी मुलगी शोधून काढण्यात आली. पण आज 8 दिवस उलटले तरीही कुणावरही ठोस कारवाई झाली नाही. हे व्यवस्थेचं अपयश नाहीये का? या घटनेनंतर देशाचं लक्ष संभाजीनगरकडे वळलं आणि आता केंद्रीय महिला आयोगानं याची गंभीर दखल घेतली. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी स्वतः या प्रकरणात पुढाकार घेतला. त्यांनी पोलीस महासंचालकांना म्हणजेच DGP यांना 2 दिवसात सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. इतकंच नव्हे तर BNC आणि पॉस्को कायद्यानुसार जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा देखील स्पष्ट निर्देश देण्यात आलाय. मानसिक छळ, दुर्लक्ष आणि असंवेदनशील वर्तन या सगळ्याची किंमत मुलींना भोगावी लागली आणि आता उत्तरदायित्व निश्चित होणं आवश्यक आहे. हे प्रकरण विधानसभेत देखील गाजलं. त्यानंतर राज्य सरकारनं तात्काळ चौकशीसाठी राज्यस्तरीय समिती नेमली. उपायुक्त राहुल मोरे हे या समितीचे अध्यक्ष असून सध्या ते संभाजीनगरमध्ये चौकशीसाठी दाखल झाले. विद्यादीप बालगृह, बालकल्याण समिती आणि महिला व बाल विकास कार्यालय या तिन्ही पातळ्यांवर चौकशी केली जात आहे. पण एकच प्रश्न अजूनही कायम आहे, या मुलींना असं पळून जायची वेळ का आली? त्यांच्या वेदना इतक्या असहाय्य झाल्या होत्या का? आणि आजही त्या व्यवस्थेतील दोषींना शिक्षा मिळेल का? हाच प्रश्न आता समाजाला, प्रशासनाला आणि संपूर्ण व्यवस्थेला विचारायची वेळ आली आहे.